महिला वाहकाशी मनास लज्जा उत्पन्न निर्माण होईल असे कृत्य करून व शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी दोघांवर फिर्याद दाखल. बार्शी प्रतिनिधी. सविस्तर वृत्त असे की दत्तात्रय आप्पा ढाकणे एस टी चालक नंबर एकसष्ट हजार एकशे एकोणतीस पोलीस ठाण्यास फिर्याद दिली आहे. बार्शी आगार येथे मागील बारा वर्षापासून बस ड्रायव्हर म्हणून काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. दिनांक आठ मार्च रोजी दुपारी एक वाजता बार्शी ते सोलापूर बस क्रमांक एम एच चौदा बी टी चौतीसशे दहा या वाहनावर ते व महिला वाहक बॅच नंबर एक लाख बावीस हजार एकशे तीन बार्शी आगाराचे आमचे वाहन बार्शी पारधी कॅम्प येथे गेल्यानंतर बारबोले हॉस्पिटलसमोर सोलापूर रोड बार्शी येथे बसच्या डाव्या बाजूस इंडेन गॅस कंपनीची अपेरिक्षा उभी होती. सदर गाडी चालकाने अचानक त्याची गाडी उजव्या बाजूस वळवली, त्यामुळे बसला अचानक ब्रेक लावल्याने बसमधील प्रवासी उभे होते. ब्रेक मारल्यामुळे प्रवासी एकमेकाच्या अंगावर पडल्यामुळे गाडी जागेवरच थांबवून खाली चालक उतरून इंडेन गॅस कंपनीची अपेरिक्षा नंबर एम एच तेरा एन एकाहत्तरशे चौसष्ट याचे ड्रायव्हरला तू अचानक गाडी का रोडवर का घेतली असे विचारणा केली असता त्याने अरेरावीची भाषा वापरून शिवीगाळी करून चालकाला हाताने गालावर चापट मारून परिधान केलेला शासकीय गणवेशाचा शर्ट ओढून शर्टचे बटन तोडले. तसेच त्यासोबत असलेला दोघेही चालकाच्या अंगावर दगड घेऊन शिवीगाळी करत अंगावर धावून आले. त्यावेळी चालकासोबत असलेली महिला वाहक बॅच नंबर एक लाख बावीस हजार एकशे तीन बार्शी आगार या सदर मारहाण करणा या इसमांना समजावून सांगत असताना त्यांनाही शिवीगाळ करून त्यांनी परिधान केलेल्या शासकीय गणवेश चषाची कॉलर धरून आगाशी झोंबाझोंबी करून मनास लज्जा उत्पन्न निर्माण होईल असे कृत्य केले व शासकीय कामात अडथळा निर्माण केला म्हणून त्यांचे विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. अफताब उमर सय्यद राहणार सोलापूर रोड बगले चाळ बार्शी व अबिद गणी सय्यद राहणार सोलापूर रोड पाटील चाळ बार्शी असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. आपली बातमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.